मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड सध्या तुरुंगात आहे. या वाल्मिक कराड संदर्भात एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे वाल्मिक कराडला तुरुंगात Panic Attack आल्याची माहिती आहे. यानंतर चांगलीच हालचाली होऊन त्यांची डॉक्टरांनी तपासणी केली. कराड सध्या बीडच्या मध्यवर्ती कारागृहात आहे. सीआयडीकडे त्याच्याविरुद्ध सबळ पुरावे आहेत. त्यामुळे जेलमधील त्याचा मुक्काम आणखी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणखीही काहीतरी आरोप तुरुंगात आहेत. या प्रकरणाने राज्यभरात खळबळ उडाली होती. याबाबत अधिक माहिती अशी की काल दुपारच्या सुमारास वाल्मिक कराडला अस्वस्थ वाटू लागलं. यानंतर त्याची प्रकृती बिघडली. या घटनेची माहिती जेल प्रशासनाकडून डॉक्टरांना देण्यात आली. जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली असता त्याला Panic Attack आल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. यानंतर त्याच्यावर उपचार करण्यात आले. डॉक्टरांनी काही रक्त चाचण्या करण्याचा सल्ला दिला आहे. या तपासण्या होऊन त्याचा अहवाल काय येतो, हा अहवालात Panic Attackचं काय कारण समोर येतं, या गोष्टी पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अतिशय क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी आहे. कराडनेच संतोष देशमुखांच्या हत्येचा कट रचला असा सीआयडीचा आरोप आहे. या प्रकरणाचा संपूर्ण तपास करून सीआयडीने न्यायालयात आरोपपत्र दाखल केले होते. तसेच वाल्मिक कराड आणि अन्य आरोपींच्या विरोधात पुरावेही दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणात सीआयडीकडे कराडच्या विरोधात भक्कम पुरावे आहेत. त्यामुळे कराडच्या अडचणी वाढल्या आहेत. न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. कराडच्या जामिनासाठी त्याच्या वकिलांनी काही दिवसांपूर्वी अर्ज केला होता, परंतु त्याचा अर्ज फेटाळण्यात आला आहे. त्यामुळे कराड तुरुंगातच आहे. आता त्याच्या विरोधात भक्कम पुरावे सुद्धा आहेत. त्यामुळे तुरुंगातील त्याचा मुक्काम वाढणार आहे. या प्रकरणात वाल्मिक कराड आधीच बरे दिवस फरार होता. त्यानंतर त्याने पुण्यातील सीआयडीला कार्यालयात शरण आला. दरम्यान या प्रकरणातील आणखी एक आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.